आज कथेचा पाचवा दिवस. पाचवा दिवस म्हटलं की भगवान भोलेबाबांच्या, बोला ना, विवाहाचा दिवस, भोलेबाबांच्या विवाहाचा दिवस आम्हाला आठवतो आणि आनंद वाटतो. आजची कथा आम्हाला अगदी विस्तारपूर्वक ऐकत ऐकत शिवविवाहाच्या दिशेनं जायचंय. कालपर्यंत अगदी पहा, कालच्या कथेमध्ये आम्ही शिव आणि सती यांचा वियोग कसा झाला त्या वियोगाची कथा ऐकली, प्रत्यक्षात पाहिली. मी तुम्हाला सांगून गेले की दक्ष प्रजापतीनं गोंधळ घातला, बरोबर आहे ना? भगवतीला प्रसन्न करण्यासाठी गोंधळ घातला, तो गोंधळ आम्ही ऐकला. आणि महत्वाचा मुद्दा असा, दक्षानं गोंधळ घातला आणि अवघ्या विश्वातला पहिला गोंधळी बनण्याचा मान दक्ष प्रजापतीला मिळाला. कुणाच्या मनात जर शंका असेल भगवतीचा गोंधळ कोणी घातला, सर्वात अगोदर गोंधळ कोणी घातला, तर याचं उत्तर आहे दक्ष प्रजापती. दक्षानं सर्वात अगोदर गोंधळ घातला. आणि बहुतेकदा गोंधळ म्हटलं की आमच्या माता वर्ग थोड्या स्मित हास्य करतात, बरोबर ना, गालात हसतात, पण गोंधळ साधू संतांनी सुद्धा घातला.
आम्ही गोंधळी गोंधळी आईचे गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी आईचे गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी आंबेचे गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी,
गोविंद गोपाळाचे मेळी,
गोविंद गोपाळाचे मी,
गोविंद गोपाळाचे,
गोविंद गोपाळाचे मी,
आम्ही गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी आईचे गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
हो आमुचा घालावा गोंधळा, वासुदेव हरिनाम संबळ, तुमच्या गावाला येवो, तुमच्या जत्रेला येवो, आम्ही गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी ना आंबेचे गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
टाळी. जय हो.
आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. हो आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
टाळी.
आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
आली आली हो गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
आई उदग अंबाबाई, आई उदग तुळजा आई.
आई उदे गंगाबाई, आई उदे तुळजाई,
आई उदग अंबाबाई, आई उदग तुळजा आई.
आई उदे गंगाबाई, आई उदे तुळजाई.
अरे खुशीनं गोंधळाला आली हो तुळजा भवानी आई, तुळजा भवानी आई, तुळजा भवानी आई.
जय हो, जय हो, जय हो.
भक्ताच्या नवसाला पावली हो तुळजा भवानी आई, तुळजा भवानी आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई.
टाळी. जय भोलेनाथ. भवानी आई.
आहा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आली आली हो गोंधळाला
टाळी. तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
तुळजा भवानी. जय हो.
जय हो. टाळी टाळी. टाळी टाळी. बोला उमापती महादेव की. गोंधळ दक्ष प्रजापतीनं घातला, गोंधळ जगद्गुरु तुकोबारायांनी घातला, गोंधळ नाथबाबांनी घातला, कित्येक संतांनी गोंधळ घातला. पहा समोर लक्ष द्या, मला सांगायचंय तुम्हाला आज या माध्यमातून कुठेतरी आम्हाला त्या भगवतीचा विचार करायचा आहे, त्या भगवतीच्या शक्तीचं वर्णन करायचंय, कारण त्या शक्तीशिवाय त्रिदेवांचे किंवा त्रैलोक्याचे स्वामी सुद्धा अपूर्ण आहेत. भोलेनाथ शक्तीशिवाय अपूर्ण आहेत आणि त्या शक्तीला आवडतो गोंधळ. गोंधळाच्या बळावरती दक्ष प्रजापतीनं त्या जगदंबेला प्रसन्न करून घेतलं होतं. अगदी पहा, जीवनामध्ये शिवासोबत शक्तीची कृपा सुद्धा महत्वाची. कळतंय ना तुम्हाला? शिवासोबत शक्तीही महत्वाची आहे. आणि विशेषत्वानं सांगून जाईल मी तुम्हाला, ओघाओघात सर्व माता वर्ग तुम्ही या ठिकाणी बसलेला आहात, ती शक्ती स्वरूपा ती भगवती वेगळी नाही, ती भगवती आपल्यात दडलेली आहे, ती शक्ती आपल्यात आहे, फक्त ओळखता आली पाहिजे. काय वेगवेगळ्या रूपानं तुमच्या माझ्यात ती भगवती आहे, ती शक्ती स्वरूपा आहे, ती जगदंबा आपल्यात दडलेली आहे. ती काली, ती दुर्गा, ती रेणुका, ती अन्नपूर्णा, ती माहेश्वरी, ती योगेश्वरी, ती चंडी, ती चामुंडा, अनेको वेगवेगळ्या रूपातनं आपापली भूमिका निभावते. तुमचा माझाच विचार केला तर मातावर्ग पहा, बारकाईनं ऐका. मी असं का म्हणतीये की ती शक्ती आमच्यात आहे? तर पहा, घरातली स्त्री, स्त्री शक्ती काय करते पहा. घरामध्ये जेव्हा एखाद्याला भूक लागते, पहा बरं, जेव्हा एखाद्याला भूक लागते तेव्हा घरामध्ये स्वयंपाक बनवण्याचं काम कोण करतं? बोला ना, घरातली स्त्री करते की नाही? स्वयंपाक बनवते, कुटुंबाची भूक भागवते, म्हणजेच ती अन्नपूर्णा बनून कुटुंबाची भूक भागवते. ती अन्नपूर्णा आमच्यात आहे, लक्ष देऊ नाही का? त्यानंतर अजून भगवतीची किती रूप आमच्यामध्ये सामावलेली आहेत. घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी पडू द्या, जेव्हा एखादा व्यक्ती आजारी पडतोय त्याची सेवा सर्वात जास्त कोण करतं? त्या आजारी व्यक्तीची सेवा करत रात्री कोण जागतं? समजा लेकरू आजारी पडलंय, ताप आलाय, त्याच्या मस्तकावरती आम्ही पट्ट्या देतो, कोण देतं? घरातली स्त्री म्हणा किंवा आई म्हणा. मला सांगायचंय तुम्हाला, ज्या वेळेला घरामध्ये कुटुंबामध्ये कोणीतरी आजारी आहे त्या वेळेला घरातली स्त्री रेणुका बनते. रेणुका बनून आजार बरा करते. बरं, याही पुढे जाऊन सांगते, घरावरती काही संकट येऊ द्या, शेजाऱ्याचं आपलं भांडण होऊ द्या, भांडायला सगळ्यात पुढं कोण? बोला, घरातली स्त्री. मग ती काय करते? हातातल्या बांगड्या माग, पदर कमरेला, बघतेच तुझ्याकडे म्हणते, बरोबर की नाही? समोरच्यानं एक शब्द बोलू द्या, ही 10 बोलून मोकळी होते, समोरच्याला गप्पच. घरातली स्त्री, कुटुंबावरती संकट आलं तर ती दुर्गा रूपात प्रगट होते, काली रूपात प्रगट होते आणि संकटाला संपवते. ही स्त्री शक्ती आहे.
स्त्री शक्ती म्हणजेच भगवतीची शक्ती, ती भगवतीच आमच्यामध्ये दडलेली आहे. आणि सांगून जाईल, भगवती वेगवेगळ्या रूपाने आमच्यामध्ये सामावलेली आहे, फक्त आम्हाला त्याची जाणीव नसते. या स्त्री शक्तीला, स्वतःच्या शक्तीला ओळखता आलं पाहिजे. मी नेहमी सांगत असते, एका स्त्रीनं स्वतःची ताकद ओळखली, स्वतःची शक्ती ओळखली, स्वतःचं सामर्थ्य ओळखलं आणि उभ्या महाराष्ट्राला अन्याय अत्याचार मिटवणारा पुत्र प्रदान केला. त्या स्त्रीचं नाव आहे राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. समोर लक्ष द्या. कशासाठी आला तुम्ही? कथा ऐकण्यासाठी आला ना? मग आजूबाजूला का पाहताय? पहा, एका स्त्रीनं स्वतःची ताकद ओळखली आणि महाराष्ट्राला स्वराज्य निर्माण करून देणारा पुत्र प्रदान केला, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. अजून एका स्त्रीनं स्वतःचं सामर्थ्य ओळखलं आणि प्राणपणाला लावून जीव जाईपर्यंत इंग्रजांविरुद्ध लढली, त्या स्त्रीचं नाव झाशीची राणी. बरं चला, अलीकडच्या एकदम जवळच्या काळातलं उदाहरण देते. एका स्त्रीनं स्वतःचं सामर्थ्य ओळखलं, स्वतःची ताकद ओळखली आणि अनेको कित्येक अनाथ लेकरांची ती माय बनली. बोला ना, सिंधुताई सपकाळ स्त्रीच होत्या ना. मग स्वतःचं सामर्थ्य आम्हाला कळालं पाहिजे. ज्या सती मातेचं चरित्र आम्ही काल ऐकलं, सतीशिवाय शिव पूर्ण, आज आम्हाला पार्वती मातेचं चरित्र ऐकायचंय. या मातेचं महिमान अगोदर आम्ही ऐकलं पाहिजे. या शक्तीचं सामर्थ्य, नवे नवे या शक्तीचं महत्व आम्हाला कळालं पाहिजे. कथा नुसती ऐकायची म्हणून ऐकायची नाही, तर काहीतरी बदल, काहीतरी परिवर्तन आमच्यात घडलं पाहिजे. नवे नवे आमचं सामर्थ्य आम्हाला कळालं पाहिजे, आमची संस्कृती आम्हाला कळाली पाहिजे, आमच्या धर्माबद्दल ज्ञान आम्हाला झालं पाहिजे, आवड आम्हाला निर्माण झाली पाहिजे, परमार्थ आमच्याकडनं घडला पाहिजे. ही सगळी कित्येक या कथेमागची म्हणा, परमार्थामागची म्हणा, नवे नवे आमच्या या मोठ्या प्रयत्नामागची ही सर्व कारणं आहेत. ऐकायचंय आम्हाला आज शक्ती स्वरूपात त्या पार्वती मातेचं चरित्र. पहा, शिव महापुराणामध्ये सती वियोगाची कथा आपण विस्तारपूर्वक ऐकली. त्यानंतर अगदी सकाळच्या कथेमध्ये मी भक्तीवरती बोलून गेले. नवविधा भक्तीचं वर्णन आपण ऐकलं. नवविधा भक्तीचं वर्णन ऐकलं. तुमच्यातले बरेच जण सकाळी नव्हते. आता ते सगळं मला परत सांगता येणार नाही, पण विशेषत्वाने एक महत्वाचा मुद्दा मी तुमच्या समोर मांडून जाणार आहे. मी सांगितलं तुम्हाला, हे सगळं आम्ही आमच्याकडनं परमार्थ घडावा म्हणून करतो, पण भगवंतानं आम्हाला एवढं जीवन दिलं. ऐका, आम्ही काय करतो, वर्षभरामधून फक्त 8 दिवस परमार्थ साधतो. तुम्ही सगळे चांगले आहात, तुमचं अजिबात सांगत नाही, आमच्या तिकडचं सांगते. वर्षभर नको ते करतात, नको ते खातात, नको त्याच्या मागे पळतात आणि 8 दिवस फक्त परमार्थ करतात. मग यांना आमचा परमार्थ सिद्ध किंवा यशस्वी होऊ शकत नाही. खरा परमार्थ जर साधायचा आहे तर ऐका, नित्य नेहमी भगवंताचं स्मरण, नव्हे नव्हे जिभेनं भगवंताच्या नामाचा उच्चार झाला पाहिजे. मग आम्ही आमच्यात बऱ्याच जणांचं असं होतं, आठवड्यातून एक दिवस आम्ही उपवास करतो आणि त्याचाच आम्हाला अभिमान होतो. अगदी महिन्यातून एखाद्या दिवशी आम्ही कीर्तन ऐकायला जातो, ते कित्येकांना आम्ही ओरडून सांगतो, आम्ही प्रत्येक एकादशीला कीर्तन ऐकतो किंवा मंदिरात कीर्तन ठेवतो किंवा आम्ही हे हे उपवास करतो, असं असं व्रत करतो, कित्येकांना आम्ही बोलून दाखवतो. मला सांगायचंय तुम्हाला, परमार्थ फक्त 8 दिवस, 8 दिवस तर कराच करा, या सप्ताहाच्या काळात परमार्थ करा, पण इतर वेळ सुद्धा आम्ही आमची कामं करता करता परमार्थ आम्हाला साधता येतो. कामं करता करता आम्ही भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे, करू शकतो आम्ही. पहा, भगवंतानं तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला वेगवेगळं काम दिलं, प्रत्येकाचं कार्य वेगळं, प्रत्येकाचं राहण्याचं ठिकाण वेगळं, सगळी अगदी अगदी भिन्नता आहे.
भगवंतानं आमच्यात पहा कित्येक जण शेती करतात, कित्येक जण काहीतरी पदावरती कार्यरत आहेत. कोण काय करतं, कोण काय करतं, प्रत्येकाचं काम वेगवेगळं आहे. पण खरा परमार्थ म्हणजेच नेमकं काय, तर जे काम भगवंतानं आमच्यावरती सोपवलं, जे काम भगवंतानं आम्हाला लावून दिलं, ते काम करता करता आम्ही भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. परमार्थ करायचा म्हणजे सगळं सोडून द्यायचं आणि मंदिरात जाऊन बसायचं, जपाची माळ घ्यायची, असंही मी तुम्हाला म्हणत नाहीये. परमार्थ म्हणजेच काय, जे आम्ही करतोय ना ते आम्ही भगवंतासाठी करतोय, हा हेतू ठेवा. जे कार्य आम्ही करतोय आमच्यासाठी करत असू, पण ते कार्य करताना देवाचं नाव घेत घेत आपलं काम करा, परमार्थ साधल्या जाईल. पण हा, हे करत असताना अभिमान मात्र होऊ देऊ नका. एक सुंदर उदाहरण मी तुमच्या समोर मांडून जाईल. एका वेळेला नारदांना अहंकार झाला. पहा कशाचा अहंकार, तर नारदांना वाटलं रे मी नेहमी भगवंताच्या नामाचा उच्चार करत राहतो, नित्य नारायण नामाचा उच्चार मी करतो, आणि अहंकार मनामध्ये निर्माण झाला. माझ्या एवढं नामस्मरण दुसरं कोणीच करत नाही, किंवा मी माझा पूर्ण वेळ भगवंतासाठी देतोय. अभिमान कुणाला झाला? तुम्ही थोडंसं शांत बसणार का माता वर्ग? लक्ष आहे ना सर्वांचं? अभिमान कुणाला झाला? नारदांना अभिमान झाला. आणि विष्णूंनी ओळखलं की नारदांना अभिमान झालाय. नारदजी स्वतःला श्रेष्ठ समजून घेतायत. नारदांना वाटतंय त्यांच्यासारखी भक्ती माझी इतर कोणी करत नाही. एका वेळचा प्रसंग, नारदजी वैकुंठामध्ये भगवान विष्णूंपर्यंत जाऊन पोहोचले आणि नारदजी भगवान विष्णूंना म्हणतात, प्रभू मी माझा संपूर्ण वेळ तुमच्या नामस्मरणामध्ये घालवतो, मी श्रेष्ठ आहे म्हटले, संपूर्ण वेळ तुम्हाला देतो, तुमचं नामचिंतन करतो. भगवान विष्णूंनी सांगितलं, नारदजी ऐका, हा तुमचा भ्रम आहे, तुमच्यापेक्षाही कितीतरी श्रेष्ठ भक्त माझे मृत्यूलोकात आहे. भगवान विष्णू काय सांगतायत बारकाईनं ऐका, तुमच्यापेक्षाही कितीतरी श्रेष्ठ भक्त माझे मृत्यूलोकात अजून आहेत, ज्यांची श्रेष्ठत्वाची भक्ती आहे.
नारदजी म्हटले, तुम्ही म्हणताय प्रभू, मग नक्की सत्य असेल, मला बघायचंय माझ्यापेक्षा श्रेष्ठ भक्ती कोण करत आहे. गंमतच आहे पहा, नारदजी काही सामान्य आहेत का? नाही. तरी सुद्धा प्रभू म्हणतायत तुमच्यापेक्षाही श्रेष्ठ भक्ती करणारा भक्त मृत्यू लोकात आहे. नारदजीनं ठरवलं, मला त्या भक्ताला पाहायचंय, तो कशी भक्ती करतो ते मी जाऊन प्रत्यक्षात बघणार. नारदजी मृत्यूलोकामध्ये आले. भगवान विष्णूंनी सांगितलेलं होतं, मृत्यूलोकामध्ये एक अगदी लाकूड तोड्या त्याची शेतीची काही कामं करत करत, लाकडं तोडत तोडत, त्याचा जो काही धंदा आहे करत करत तो भगवंताचं नामचिंतन करायचा. नारदजी त्या ठिकाणी गेले. सकाळी उठल्यापासनं त्याची दिनचर्या पाहू लागले, लपून बसले, आडबाजून पाहू लागले, हा नेमकं कशी भक्ती करतोय. पहा, तो जो व्यक्ती होता साधारण सामान्य एका खेड्या गावामध्ये राहणारा व्यक्ती, त्याचा नित्यनियम असा होता, तो काही तासभर पूजा करत नव्हता, पण काय करत होता ते ऐका. तो सकाळी उठायचा, आपलं काम आटपायचा, स्नानादी कर्म पार पडल्यानंतर जेव्हा त्याला शेतात जायचे, त्या कामासाठी बाहेर पडायचे, अगदी स्नानादी झाल्यानंतर तो एक फूल घ्यायचा. पहा बरं, फूल घ्यायचा, घरातल्या मंदिरात तर नमस्कार करायचा, अगदी अल्पकाळ एक 5-10 मिनिट भगवंताची पूजा करून पटपट पूजा करायचा, कारण पुढची कामं त्याला दिसायची. जवळच एक मंदिर होतं, भगवान विष्णूंचं मंदिर. एक फूल घ्यायचा, पण श्रद्धेनं फूल घ्यायचा, त्या मंदिरामध्ये जायचा, ते फूल भगवंताच्या चरणावरती अर्पण करून मग लगेच आपल्या कामाला जायचा, लाकडं तोडण्यासाठी जायचा, त्याचं जे काही कार्य आहे ते करण्यासाठी जायचा. पण हे सगळं करत असताना, फूल भगवंताच्या चरणावरती अर्पण करत असताना तर तो भगवंताचं नाम घ्यायचाच घ्यायचा, पण तिथून पुढे गेल्यानंतर दिवसभर त्याचं काम करता करता तो नित्य भगवंताच्या नामाचा जप करायचा. काम करता करता राम राम म्हणत चालायचा, नारायण नारायण म्हणायचा. आणि नित्य काम करत असताना त्याच्या मनामध्ये त्याचे विचार, भगवंताचेच विचार त्याच्या मनामध्ये असायचे. ते काम मी माझ्यासाठी करतोय ही त्याची भावना नव्हती, भगवंतासाठीच हे सगळं काही आहे म्हणून तो करत होता. भगवंतानं हे काम मला लावून दिलंय ही भावना ठेवून तो भगवंताच्या नामाचं चिंतन करायचा. नारदजी पाहताय तरे याची भक्ती हा करतोय काय? फक्त एक फूल घेतो आणि भगवान विष्णूंच्या चरणांवरती ते फूल अर्पण करतो आणि मग दिवसभर तर त्याचीच कामं करतो, प्रपंचासाठी लागणाऱ्या वस्तू प्राप्त करण्यासाठी कार्य करतो. नारदजी म्हटले, हा फक्त मुखानं नाम घेतो पण तेही मन लावून लक्ष त्यात नाही, लक्ष कामात आहे आणि मुखानं नाम चालू आहे. नारदजींना हे जरासं खटकलं, पटलं नाही. काम करतोय आणि मुखानं राम राम म्हणतोय, लक्ष नामाकडे याचं नाहीच म्हटले. नारदजींना त्याची भावना कळत नव्हती, कारण नारदजी अहंकारामध्ये होते. कसं तरी त्या भक्ताला त्याचं श्रेष्ठत्व कमी दर्शवायचं होतं. नारदजी पुन्हा भगवान विष्णूंकडे आले आणि विष्णूंना म्हणतायत, प्रभू ऐका, तुम्ही म्हटलात ना तुमचा तो मृत्यूलोकातला भक्त माझ्यापेक्षाही श्रेष्ठ आहे, मी प्रत्यक्षात पाहून आलोय म्हटले, माझ्यापेक्षा श्रेष्ठ त्याची भक्ती नाही, तो दिवसभर त्याचं कामच करतो, हा नाम घेतो पण त्याचं सगळं लक्ष त्याच्या कामामध्ये असतं, मग माझ्यापेक्षा तो श्रेष्ठ भक्त कसा? तुमच्याही मनामध्ये हा प्रश्न निर्माण होईल, बरोबर आहे ना? तर ऐका या प्रश्नाचं उत्तर. भगवान विष्णू नारदांना सांगतात, नारदजी तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देतो, समाधान मी करतो, पण ऐका, अगोदर एक माझं काम तुम्हाला करावं लागेल. एक काम मी तुम्हाला सांगतो, तेवढं काम तुम्ही पूर्ण करा, मग आल्यानंतर मी तुम्हाला उत्तर देतो. भगवान विष्णूंनी केलं काय, तर एक तेलानं भरलेली वाटी, पहा बरं का, तेलानं भरलेली वाटी नारदांकडे दिली आणि सांगितलं, ही तेलाची वाटी जशी आहे तशीच, तेल अगदी थेंबर सुद्धा तेल खाली पडू न देता ही वाटी भगवान शिवशंकरांकडे नेऊन पोहोच करा. काय काम सांगितलं? अगदी गच्च तेलानं भरलेली वाटी आहे, पण थेंबभर तेल सुद्धा खाली पडू देऊ नका. कैलासावरती जाऊन भोलेनाथांकडे एवढी वाटी पोहोच करा. नारदजी म्हटले, प्रभू एवढा सोपं काम, आत्ता जातो आत्ता येतो म्हटले. ती तेलानं भरलेली वाटी हातात घेतली आणि निघाले, चालतायत, लक्ष त्या वाटीकडे आहे, तेल सांडता कामा नये, थेंबर सुद्धा तेल खाली पडू द्यायचं नाही, लक्ष त्या वाटीकडे आहे. आता जप बंद पडला, लक्ष वाटीकडे लागलं, त्या वाटीचा त्या तेलाचाच विचार, जाताना जाऊपर्यंत तेलाचा विचार होता. नारायण नामाचा उच्चार काही नारदांनी केला नाही का, तर लक्ष दुसरीकडे जाऊ नये, तेल खाली सांडू नये म्हणून. कैलास पर्वतावरती नेऊन ती तेलाची वाटी भोलेबाबांकडे दिली, परत आले. भगवान विष्णूंना आनंदानं सांगू लागले आनंदाने सांगतात, प्रभू तुम्ही जे काम मला दिलं ना, तुम्ही जे सांगितलं होतं ना की वाटीतून थेंबर तेल सुद्धा खाली पडू द्यायचं नाही, अगदी मी तसंच केलं म्हटले. थेंबर तेलाचा थेंब सुद्धा खाली पडू दिला नाही, जशी आहे तशी गच्च वाटी नेऊन भोलेनाथांकडे दिली. प्रभू हसले, हसतमुख झाले आणि प्रश्न केला, नारदजी वाटी तर तुम्ही पोहोच केली, पण ऐका ना, जात असताना तुम्ही माझ्या नामाचा उच्चार किती वेळा केला? काय प्रश्न केला? किती वेळा तुम्ही मुखानं माझं नाम घेतलं बोला. नारदजी म्हटले, प्रभू तुम्ही काय प्रश्न विचारत आहे? तुम्हीच माझ्यावरती जबाबदारी टाकली की तेलाचा थेंब सुद्धा खाली पडू द्यायचा नाही. मग मी जर नामचिंतन करत बसलो असतो तर त्या वाटीतनं तेल बाहेर पडलं असतं आणि तुमची आज्ञा मोडली असते. मी नामाचा जप केला नाही, तुम्ही जे कार्य माझ्यावरती सोपवलं ते पूर्ण केलं म्हटले. भगवान विष्णू म्हणतात, नारदजी मला तुम्हाला अगदी सांगायचंय, पटवून द्यायचंय, तो मृत्यू लोकातला माझा भक्त, त्याला मी तुमच्यापेक्षाही श्रेष्ठ का म्हटलो? तर ऐका, जे तुम्हाला जमलं नाही, काम करता करता नाम घेणं तुम्हाला जमलं नाही नारदजी, आणि मग तो माझा मृत्यूलोकातला भक्त तो तर त्याचं प्रत्येक काम करता करता माझं नाव घेतोय. कसं घेतोय ते थोडस बाजूला ठेवा म्हटले, पण तुम्ही काम करता करता नाम घेऊ शकला नाहीत, पण तो काम करता.